नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कधी कधी आपण एखादा असा पदार्थ बनवतो, तो आपण मनसोक्त खातो आणि खाल्ल्यानंतर त्या पदार्थामधला थोडासा एक्स्ट्रा उरत असतो. तर तो पदार्थ जास्त झाल्यावर किंवा एक्स्ट्रा उरल्यावरती आपण त्या पदार्थाचं काय करत असतो? तर हा प्रश्न आपल्याला नेहमीच भेडसावत असतो की आपण त्या पदार्थाचं करायचं काय? अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हटलं जातं. तर हे अन्न आपण टाकून न देता, वाया न घालवता आपण त्यापासून एखादा नवा पदार्थ बनवावा हे माझ्या मनात नेहमी येत असतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक थोडीशी वेगळी अशी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे की ती रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तो पदार्थ तुम्ही पुन्हा नव्याने बनवून खाल अशी माझी खात्री आहे. तर मित्रांनो, छान छान रेसिपी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर बघा, आजच्या या रेसिपीमध्ये मी ही कांदा भजी वापरणार आहे. कांदा भजी आम्ही बनवली, मनसोक्त खाल्ली. बाहेर पाऊस पडतोय, कांदा भजीचा आस्वाद हा या पावसाळी दिवसामध्ये सगळ्यांनीच घेतलेला असेल. तर आम्ही सुद्धा बनवली होती. त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रेम दिलं. तर त्याच कांदा भजीचा चुरा आज आम्ही करून ठेवलेला आहे आणि हीच कांदा भजी आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला नव्याने बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, कांदा भजीचा या प्रकारे आम्ही चुरा करून घेतलेला आहे. त्यासोबत काही पापड ठेवलेले आहेत. तर आता या रेसिपीला लागणारं दुसरं साहित्य मी तुम्हाला दाखवतो. या रेसिपीसाठी फार जास्त असं साहित्य लागत नसावं असं मला वाटतं. तर तुम्ही बघा, आता हे फोडणीचं साहित्य मी ठेवलेलं आहे. तर फोडणीच्या साहित्यामध्ये मी हा मॅगी मसाला वापरतोय. त्यासोबत काही फोडणीसाठी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता मी घेतलेला आहे. तर आता पटापट ही रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी गॅस मी पेटवून घेतलेला आहे. आता या गॅसवरती आपल्याला पापड भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, हे पापड या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले कुरकुरीत पापड या रेसिपीमध्ये फार छान लागतात. तर तुम्ही या प्रकारे नक्की पापड भाजून घ्या. तुम्ही हवं तर ते तळून सुद्धा घेऊ शकतात, पण भाजलेले पापड फारच छान. म्हणून या प्रकारे मी एक एक करून सर्व पापड भाजून घेणार आहे. मी या रेसिपीसाठी सात ते आठ पापड वापरलेले आहेत.
तर एक एक करून या प्रकारे ते चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. बघा, या प्रकारे सात ते आठ पापड मी आधी भाजून घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला चुरून घ्यायचे आहेत, त्याचा चुरा करायचा आहे. या प्रकारे पापडाचा मी चुरा करून घेतलेला आहे आणि उरलेले दोन पापड हे तसेच ठेवलेले आहेत. पापडाचा हा चुरा करताना मी थोडासा मोठाच ठेवलेला आहे. गॅस पेटवून मी पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर हे तेल टाकताना अंदाजानुसार आपापल्या परीने हे तेल टाकावं. या तेलाची आपल्याला एक खमंग फोडणी तयार करायची आहे. तर सगळ्यात आधी तेल गरम झाल्यावरती फोडणीसाठी मी मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. बघा, मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता फोडणीसाठी हिंग टाकायचा आहे. हिंग आणि मोहरीची ही खमंग फोडणी या पदार्थाला आणखी स्वादिष्ट बनवते. तर आता फोडणीसाठी कढीपत्ता आणि मिरच्या टाकलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला जे कांद्याचा चुरा होता तो टाकायचा आहे आणि हे पदार्थ या फोडणीवरती झाकून ठेवायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आता झाकण उघडून बघूया. आता हा जो चुरा आहे तो आपल्याला या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर ही फोडणी वरतून सुद्धा टाकू शकता, पण मी या प्रकारे या कांदा भजीच्या चुऱ्याला फोडणी दिलेली आहे. कांदा भजीला या प्रकारे फोडणी दिल्यानंतर आता शेवटी चवीपुरतं मीठ आम्ही टाकणार आहोत. तर बघा, या प्रकारे आता हा कांदा भजीचा चुरा आम्ही तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. कांदा भजीच्या या चुऱ्यामध्ये आम्ही तिखट, हळद हे मसाले वापरलेले नाही आहेत, कारण ही भजी बनवतानाच आम्ही झणझणीत बनवली होती, त्यामुळे आता इतर मसाले टाकायची सुद्धा गरज वाटली नाही. आता हा भजीचा चुरा चांगला दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. बघा, फोडणी दिल्यानंतर या पदार्थाला किंवा या कांदा भजीच्या चुऱ्याला एक नवा स्वाद आणि नवा रंग आलेला आहे. आता गॅस मी बंद करून घेणार आहे. गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे. खूप चांगला स्वाद या मॅगी मसाल्यामुळे या रेसिपींना येत असतो, तर तुम्ही नक्की वापरून बघा. खूप चांगली चव लागते या मसाल्यामुळे. तर मॅगी मसाला टाकून थोडेसे आणखी हे कांद्या भजीचा चुरा मी परतून घेतला. कांदा भजीच्या या चुऱ्यावरती आता मी कोथिंबीर टाकणार आहे. तर तुम्ही बघा किती स्वादिष्ट आणि छान ही रेसिपी तयार झालेली आहे. तर बघा खूपच छान असा नवा पदार्थ दिसत आहे. आता सगळ्यात आधी मी पटापट आधी फोटो काढून घेतो. बघा खूपच छान. कांदा भजीच्या चुऱ्यावरती मस्तपैकी आपण कोथिंबीर भुरभुरून घेतली. आता त्याच पद्धतीने मी हे पापड टाकणार आहे. बघा सर्व चुरलेले पापड मी यामध्ये टाकून आता हे पापड यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा तुम्हाला असं वाटणार सुद्धा नाही की हा कांदा भजीचा चुरा होता आणि खूपच खाल्ल्यानंतर खूपच चांगली चव या कांदा भजीच्या चुऱ्याची लागणार आहे. तर पापड यामध्ये मिक्स करून झाले. आता हा पदार्थ मी एका प्लेटमध्ये वाढून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, कांदा भजीचा हा चुरा मी एका प्लेटमध्ये वाढून घेतलेला आहे. त्या त्यासोबत खाण्यासाठी दोन एक्स्ट्रा पापडसुद्धा मी ठेवलेले आहेत. तर खमंग, कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा जर तुमच्याकडे भजी किंवा इतर कोणताही पदार्थ एक्स्ट्रा उरलेला असेल तर तो या प्रकारे पुन्हा बनवून खाऊन त्याची चव सांगायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आम्हाला सुद्धा सपोर्ट करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.